व शेळ्यांचे संगोपन करावं मित्रांनो त्यानंतर येतो मित्रांनो शेणला लागणारा खाद्य खर्च व चारा मित्रांनो आपल्याकडं जर जमीन असेल तर साधारण वीस ते ती, तीस गुंट्यामध्ये आपण शेळ्यांचे चांगल्या प्रमाणात संगोपन करू शकतो मित्रांनो चला तर मग मित्रांनो आता दहा शेळ्या व एक बोकड यामधील आता मी तुम्हाला नफा व खर्च याविषयी विस्तांतरित व सांगतो मित्रांनो मित्रांनो साधारण दहा शेळ्या व एक बोकड यांच्यापासून आपल्याला सरासरी अठरा महिन्यामध्ये साधारण दोन वेतं मिळतात मित्रांनो त्यामुळे आपण अठरा महिन्याचा साधारण विचार करणार आहे मित्रांनो मित्रांनो अठरा महिन्यामध्ये साधारण आपल्याला दहा शेळ्या व एक बोकड यांच्यापासून सरासरी एका शेळीन दोन पिल्ले काहीने एक जर पिल्लू दिलं तर आपल्याला सरासरी तीस कर्ड मिळतात मित्रांनो तर मित्रांनो तीस कर्ड व त्यांचे जर संगोपन आपण केले तर त्यास साधारणतः खाद्य व व औषधाचा खर्चदारता दहा ते पंधरा हजार रुपये खर्च येतो मित्रांनो येतो मित्रांनो व सरासरी ते कळलं आपल्याला चार ते पाच महिन्यामध्ये सरासरी आपण असते सहा हजार रुपयाला विक्री होऊन द्या मित्रांनो व आपण जर शेळीपालन जर केली तर त्याची विक्री ही आपल्या दारात व आपल्याच परिसरात होती मित्रांनो त्यामुळे ते बाजारात त्यामुळे साधारण आपल्या तीस कार्डांची जर सहा हजार रुपयांनी विक्री केली तर साधारण त्यांची आपल्याला एक लाख ऐंशी हजार रुपये उत्पन्न येते मित्रांनो व आपला सर्व खर्च हा शेळी पालनासाठी नवीन बॅचसाठी साधारण एक लाख रुपये शेळ्यांसाठी पन्नास हजार रुपये शेळसाठी व पंधरा हजार शेळ्यांच्या खाद्य व औषधासाठी व पंधरा हजार ही कार्डांच्या खाद्य व औषधासाठी जरी खर्च झाला तर आपला दीड वर्षाचा खर्च हा एक लाख ऐंशी हजार असतो मित्रांनो व आपल्याला दीड वर्षामध्ये साधारण या शेळ्या आपल्याला एक लाख ऐंशी हजार रुपये उत्पन्न देतात त्यामुळे मित्रांनो साधारण दीड वर्षामध्ये त्यामुळे शेळीपालन हा व्यवसाय एकदम फायदेशीर व चांगल्या पद्धतीने केला तर एकदम सोपा व्यवसाय आहे मित्रांनो त्यामुळे आपणाला सरासरी दीड वर्षामध्ये दहा हजार रुपये उत्पन्न देणारा व रोजगार देणारा हा व्यवसाय मित्रांनो त्यामुळे आपण जर कोणी इच्छुक असाल तर त्यांनी शंभर टक्के शेळीपालन हा व्यवसाय करावा मित्रांनो आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून आपला चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो धन्यवाद